Chandrapur जिल्ह्यातील ग्रामीण शैक्षणिक व्यवस्थेचे पुरते 3 तेरा वाजल्याचा धक्कादायक प्रकार पुढे आला आहे. महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकावर असलेल्या आणि मागासलेला तालुका अशी ओळख असलेल्या जिवती तालुक्यात घडलेला हा प्रकार आहे. खालावलेल्या शैक्षणिक व्यवस्थेची पोलखोल करणारा हा प्रकार असून आसापूर येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक तसेच शिक्षकाने चक्क दारू ढोसून शाळेत प्रवेश केला. नशेच्या अवस्थेत दोघेही पालकांना दिसून आले. संतापलेल्या पालकांनी या दोघांना जाब विचारत धारेवर धरले. मध्येच आलेल्या एका तरुणाला महिलांनी चोप दिला. पालकांनी या दोघांचा व्हिडिओ बनविला. हा व्हिडिओ समाज माध्यमात व्हायरल होत आहे. या शिक्षकांना निलंबित करण्याची मागणी केंद्र प्रमुखांमार्फत संवर्ग विकास अधिकाऱ्यांकडे पालकांनी केली आहे. जिवती पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा आसापूर येथे हा प्रकार घडला आहे. मुख्याध्यापक मेश्राम व सहाय्यक शिक्षक व्यंकटी भदाडे हे दोघे मद्यपान करून शाळेत आले होते. मोठ्या प्रमाणात विद्यार्थी असलेल्या या शाळेत 3 शिक्षक कार्यरत आहेत. यातील 2 शिक्षक नियमित शाळेत मद्यपान करून येत असल्याचे पालकांचा आरोप आहे. या दोघांची तक्रार पोलिसांत अनेकदा केली होती, मात्र त्यांच्यावर कुठलीही कारवाई शिक्षण विभागाने केली नाही. ग्रामस्थांनी त्यांना अनेकदा सुधारण्याची संधी दिली होती, त्यांच्यात काही बदल झाला नव्हता. आज या दोघांनी कहरच केला. नशेच्या अवस्थेत दोघे शाळेत पोहोचले. त्यांचा प्रताप बघून पालक चांगले संतापले. पालकांनी या दोघांना धारेवर धरले. काहींनी व्हिडिओ काढला. दरम्यान या प्रकारचा व्हिडिओ समाज माध्यमात व्हायरल झाला आणि शिक्षण विभागात एकच खळबळ उडाली. काही पालकांनी या दोन्ही शिक्षकांना चोप दिला. या प्रकाराची वरिष्ठांनी तत्काळ दखल घेतली. शाळेला 2 शिक्षक पाठवण्यात आले आहेत. चौकशीनंतर या दोघांवर कारवाई होणार असल्याची माहिती आहे.